नमस्कार मित्रांनो, आज दुसरा सोमवार आहे. आमच्या इथं कालेचं कीर्तन आहे. आज वाडीत जायचं आहे मित्रांनो, कारण आजचा ब्लॉग खूपच अं, पासून नाही झाला. आजपासून आपल्या यूट्यूब चॅनेलवर दहाचेच व्हिडिओ सुरू होणार आहेत, कारण अं, माहीत काही माहीत नव्हतं मित्रांनो. तुमच्याकडून मला खूप अपेक्षा आहे की आपण यूट्यूब चॅनेलवर लाईक करा, मोठमोठे व्हिडिओला तुम्ही बघत राहा. तर आज आहे सोमवार, म्हणजे श्री शंभू महादेवाचा वार आहे, म्हणजे महादेवा श्रावण. मित्रांनो, कुणी कुणी उपवास धरलेत सांगा फक्त यूट्यूबला. आणि मी सध्या उपवास धरलाय, आत्ताच शेवच तांदूळ खाल्लंय आणि वाडीत जायचंय. आणि खूपच कसं दिसतंय फक्त सांगा यूट्यूबला. आणि मी स्वतः एक ब्लॉग बनवणार आहे आज दहाचा. तर मित्रांनो, कसा वाटला आज शंभू महादेवाचा वार आहे? खूपच आभारी. आणि सा- पंचमीचं आमच्या इथं जामखेडला पंचमी असते बघायला, आम्ही गेलोच नाही तर. तर मित्रांनो, आमच्या इथं काल्याचं कीर्तन आहे आज, म्हणजे शेवटचा दिवस सप्त्याचा. मी आज गेलो नाही आमच्या इथं खूपच. आणि हे इथं आमचं जवळच बसते. आता मी जाणार आहे. आमचं एखादं म्हणलं आज एखादं ब्लॉग बनवूया. आज सकाळच्या दहा वाजताच ब्लॉग बनवणार आहे. आजपासून आम्ही यूट्यूबला खूपच शेअर करा, खूप कंपल्सरी लाईक करा आणि कंप्लीट शेअर करा. तर कसं वाटला व्हिडिओ फक्त यूट्यूबला सांगा. तर तुम्हाला आवडत नसेल तर शेतात काय काय असतं, शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुम्हाला आवडत नाहीत का? हा, शेतकऱ्यांचे व्हिडिओ तुम्ही कमेंट करीत नाहीत, कारण शेतात काय काय आहे सध्या. शेतात आमच्या उडीद आहे, खूपच छान उडीद आहे. इकडं सगळा उडीद आहे आपला मित्रांनो. हे असं मोठा प्लॉट आहे. इकडं खूप अं, सडक करमार रोडपासून, जामखेड करमार रोडपासून डायरेक्ट डायरेक्टच आपल्याला इथं सहा एकर आहे मित्रांनो दादा जमीन. तर खूपच ह्या सहा एकरात एवढं उडीद आहे मित्रांनो. एक एक दोन तीन चार, चार वाटणे आहेत मित्रांनो. चार वाटण्यात उडीद आहे आणि खूपच असा भारी उडीद आलाय मित्रांनो. मुगाची शेंगा ती को- कसली आहे? मुगाची शेंगा आहे मित्रांनो. मुग कसा आलाय मित्रांनो आमचं बघा. आणि आज चाललेलो आहे आणि समज मी स्वतःच लय जण मला कमेंट करतात, खूप मी आज व्हायरल झालो. तुमच्यापासून मनापासून आभार, thank you.